5 0 कॅमेरा 0 आता पाहत आहेत. 9 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
नमस्कार सर्वांना, राम राम. लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे.
हे आपले पहिले आपण पूजा करू ना धरो का? हा.
आपण बरोबर आहे आता कशाच काय?
हा.
आपण बरोबर.
आणि
आता काल नवऱ्याला
1 0 आता 1 मिनिट 10 सेकंद. 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
तुला काय म्हणत नाही, त्या तोंडाकडे पाहत नाही, त्या तोंडाकडे पाहू वाटत नाही. त्या तोंडाकडे पाहू वाटत नाही, तुला काय म्हणत नाही. बहिणा एक रोज रडी पडी उपाशी राहिली. मग लेकरू तिला हात नाही कमी. हा.
वारे नाही का?
वारे चाललं.
मग कपू द्या ना, कपू द्या.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत. 0 लाईक. एक आता पाहत आहेत. 1 लाईक. 2 थेट अशोक घुनराट.
राम राम दादा.
बटन सूचीमध्ये आहे.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
Double tap.
आणि दादा, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
चॅट पर्याय बटन सूची थेट 2 आता पाहत आहेत. 1 लाईक.
सर्वांना विनंती आहे, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा फुल टू.
थेट अशोक घुनराड नियंत्रक. दादा, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
व्हिडिओ कसा असतो दादा आपला?
सक्रिय करण्यासाठी चॅट प्रकृती मिश्रा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
नमस्ते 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 दीदी जी, स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो दीदी, लाइव को लाइक करें.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
और मकर मकर संक्रांति की ढेर सारी शुभकामनाएं दीदी जी आपको.
सक्रिय करण्यासाठी निर्माण चॅट प्रकृती मिश्रा बटन. अशोक घुनराड नियंत्रक. चांगला असतो दादा बटन.
Thank you दादा, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रकृति दीदी जी नमस्ते नमस्ते.
Ranjit Vasave hi bro button.
Hello Ranjit भैया, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर Ranjit Vasave hi bro button सूचीमध्ये आहे सहा आयटम.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
सक्रिय डबल टॅप.
कुठून आहे दादा आपण?
तरुण कुमार ही बटन.
हॅलो, नमस्ते तरुण भैया, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत है आपका भी हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें और सभी हमारे यूट्यूब परिवार को मकर संक्रांति की ढेर सारी शुभकामनाएं.
चॅट पर निर्म थेट 18 आता पाहत आहेत एक लाईक. 20 आता पाहत आहेत दोन लाईक.
लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. रंजीत भैया, कुठले आपण? तरुण भैया, कहाँ से हो आप? कहाँ से हो रंजीत भैया आप?
16 आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. 16 लोक आहे सीसी वरती, तर कमेंट करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पाच सो पा थेट शे नि च राकेश महेत्रे 30.
राकेश दादा नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
दिलीप भाऊ नमस्कार लाईक डन बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
चॅनलवर नवीन असाल जुने सदस्य आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. राकेश महेत्रे 30. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Ranjit Vasave Nandurbar button.
Okay okay Ranjit दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा.
राकेश महेत्रे 30. दिलीप भाऊ, जेवण झालं का बटन.
हो दादा.
रणजित वसावे नंदुरबार से हूँ button.
Thank you thank you दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श स थेट 5 11 आता पाहत आहेत चार लाईक.
या 11 लोक आहे शिशी वरती, कमेंट करा भावांनो, पटापट लाईव्हला लाईक करा.
हिला तीन लेकं दोन पोरी.
तर सर्व मित्र परिवारांचं खूप खूप स्वागत परत एकदा आमच्या लाईव्हवरती आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
स थेट श ने चा राकेश महेत्रे 30. दिलीप भाऊ, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपला आज 4000 वॉच टाइम पूर्ण झाला आहे.
ओके ओके दादा.
बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
ही तुम्ही तुमच्या मेहनतीची फळ आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रणजित वसावे, तुम्ही कुठून आहे? बटन.
मी जालन्यावरून आहे दादा, जालना, महाराष्ट्र.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी जालन्याचा आहे, तालुका भोकरदन.
पोरगी येईल. पेपर काय पेपरात
एक
चॅट ने शे स थेट तीन आता पाहत आहेत, चार लाईक.
लाईक करा, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सहा आता पाहत आहेत, चार लाईक.
सहा लोक ICC वरती, आणखीन लाईक करत राहा मित्रांनो, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
राकेश रणजित राकेश महेत्रे 30. बटन. चॅट पर्याय बटन सूची ने श थेट सहा आता पाहत आहेत, चार लाईक.
धन्यवाद दादा, धन्यवाद. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी
पोराचं काहीच केलं नाही तो.
आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चार आता पाहत आहेत, चार लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, सबस्क्राईब करो.
बाईले म्हणलं, बाई हा तिथे चालती तुला लेक म्हणतो तू लहान बापाची होय ना हो मा.
चार सात थेट स श ने चार राकेश महेत्रे 30. बाय सर्वांना, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. बटन सूचीमध्ये आहे 17 आयटम.
धन्यवाद दादा, बाय बाय. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
11 तारखेपासून पेपर सुरू झाले राकेश दादा, तेजस चिंताचे आहे ना, 11 फेब्रुवारीपासून.
माहित नाही आता त्याला दुकान. तुझे काय म्हणते बोलली.
चॅट प ने श स थेट नऊ एक आता पाहत आहेत, चार लाईक.
हा.
अकरा मिनिटं आता मग.
काय बाई?
फटाफट फटाफट कमेंट करा.
मग का आणि तो लग्न तिनेच केलं. तिच्या बायला केलं बाय बाई.
आणि तिचं?
हा?
तिचं?
तिचं तिच्या मायने केलं बाबा.
तिथं उचलून द्यायची काय?
हा?
उचलून द्यायची इथं.
तिनंच केलं सगळं.
काय लावू द्यायची बाया?
पाय बरं का, तोंडाला हात लावत्या बा ते. मग खरंच आम्ही भिकारी का बरं ती तुम्ही लग्न करायला? तर मग लबाडा तर काय तोंडाला हात लावता?
मग समजा समजा दोघे जावा बोलत नाही मग.
हा?
दोघे जावा बोलत नाही.
या.
9 मी 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
फिरे येतं.
फटाफट कमेंट करा सर्वांनी आणि लाईव्हला लाईक करा.
ते तिच्या मतानच बोलते, तिच्या मतानच आम्हाला करते. मला करा करा बाया ते.
10 मी 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
करायचं पटलं पाहिजे.
1 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट शे चॅट you सम चॅट यूट्यूब निवड रद्द केली आहे. सर्व यूट्यूब चॅट पर्याय शक ला राकेश महेत्रे 30 बाय सर्व ला श चॅट ने श कॅप मा री ग्र हाय थेट 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा.
आता बोलून घेतो.
0 आता पाहत आहेत 4 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
1 आता पाहत आहेत 4 लाईक.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक. सुट्टी भेटली काय लगे आपल्या पोरायला? नाही, तिकडे गेली ती सायकल.
आणि पटला तर लगेच जरा नसतं पाहिजे कांगाड.
माझी लोकांना मी यायच्या आधीच मी केलं. मग एक एक दाणं इथलं येत नाही आता लगेच.
नाही नाही.
सारी नाही, सारी येईल तिथे घे.
ते कट्टे.
1 आता पाहत आहेत 4 लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा. लिखा लो मी मातेर.
काय बाय माझ्या काय
0 आता पाहत आहेत 4 लाईक.
काय भाव गेले?
बाय बाय सर्वांना.
हा?
काय भाव गेले?
43 दी.
12 0 आता पाहत आहे थेट सम
43 ना. हा, दी.
हा, 43 44.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.